हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Final. Finalचा मराठीत अर्थ अंतिम, शेवटचा, कायमचा, निर्णायक, पक्का, अंतिम सामना किंवा परीक्षा होत आहे. Finalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is the final day of the trip. दुसरा वाक्य आहे, I have my final exam tomorrow. तिसरा वाक्य आहे, He made a final check before leaving. चौथा वाक्य आहे, The final chapter of the book was exciting.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.